श्रध्दा दुसाने कोतवाल यांच्या घरगुती गणेशोत्सवाच्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी मान्यवरांची उपस्थिती. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री सुरेश बबनशेठ दुसाने आणि सौ श्रध्दा दुसाने कोतवाल यांच्या घरगुती गणेशोत्सवाला नाशिकमधील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी गणपती उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी हजेरी लावली. सकाळी आठ वाजेपासूनच गणपती बाप्पाची आरती होऊन आलेल्या मान्यवरांसाठी दुसाने परिवाराच्या वतीनं सकाळी नऊ वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत गणपती पूजा व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गजानन बंगला, सप्तशृंगी कॉलनी, संजीवनी हॉस्पिटल समोर, जुना गंगापूर नाका, नाशिक येथील परिसरातील नागरिक तसेच दुसाने कोतवाल परिसरातील मित्रपरिवार गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रध्दा दुसाने कोतवाल. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी सकाळपासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, समाज बांधव, मित्रमंडळी, नातेवाईक सगळ्यांनी आज सकाळपासून हजेरी लावलेली आहे. आमच्या विनंतीला मान देऊन सकाळपासून ते सगळेजण आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. त्याचबरोबर सगळ्या सगळ्या लोकांना, सगळ्या भाविकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, सप्तशृंगी कॉलनीमध्ये श्रद्धाताई दुसाने कोतवाल यांच्या गणपतीच्या दर्शनाच्या निमित्तानं आज इथं आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असा देखावा त्यांनी केलेला आहे. या परिसरातील आणि शहरातील अनेक मान्यवर या गणपतीच्या भेटीकरता आलेले आहेत आणि मला वाटतं हा गणपती अ, हा सर्व महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. तो श्रद्धेला श्रद्धेचे श्रद्धास्थान आहे आणि त्याच्याकडे ज्या ज्या मागण्या आपण करतो त्या गणपती बाप्पा नेहमीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. या निमित्तानं मी असं म्हणेन की श्रद्धाताईंच्या मनामध्ये ज्या काही अ, गोष्टी असतील त्या नक्कीच गणपती बाप्पा यावर्षी पूर्ण करेल आणि सर्वच परिवाराला या ठिकाणी अतिशय आनंदाच्या बातम्या वर्षभर मिळत राहो अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया. मी श्रुती नाईक आणि श्रद्धा ताई दुसाने कोतवाल ह्यांच्या इथे जेव्हा मी गणपतीचं आमंत्रण मला मिळालं, खूप उत्साहाने मी इथे आले आणि खरंच खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आई, प्रतीक, म- काका सगळ्यांनी खूप छान अं, म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
श्रद्धाताई दुसाने यांच्या घरी येऊन श्री गणरायाचं दर्शन घेतलं. ते दर्शन घेताना श्रद्धाताईंनी जे मूर्ती आणि जे डेकोरेशन जे केलंय ते अतिशय सुंदर केलंय. त्यांना गणपती बाप्पा पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देवो व त्यांचा आशीर्वाद त्यांच्यावर असू द्या.
नमस्कार, माझं नाव श्रुती भुतडा आहे आणि मी सावी स्कूल ऑफ डिझाईन अँड टेक्नॉलॉजीची डिरेक्टर आहे. आ, गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे आणि खूप अ, ढोल ताशामध्ये खूप सुंदररित्या सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आज मी श्रद्धा माझ्या फ्रेंडकडे आलेली आहे आणि खूप सुंदर देखावा दरवर्षीप्रमाणे तिने केलेला आहे आणि तिची हॉस्पिटॅलिटी ही एकदम वेगळ्या लेवलची आहे. तर इथे ना मला खूप मजा येते नेहमी, म्हणून मी विना मतलब I make it sure की मी इथे येईलच आणि मिस नाही करणार. Thank you so much. Ganpati Bappa Morya.
नमस्कार. आज आम्ही आलो आहे दुसाने परिवाराकडे. अतिशय उत्तम असा दिवस आणि या शुभ मुहूर्तावर आज आम्ही इथे आलो. या गणपती बाप्पाचा जो काही देखावा आहे तो बघून आम्ही तर सगळेजण खुश झालो आणि या कुटुंबाशी आमचा अगदी जिव्हाळ्याचा संबंध असल्यामुळे आम्ही इथे दरवर्षी येत असतो आणि त्यांचं प्रेमाचं अगत्याचं निमंत्रण आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही इथे आलेलो आहोत आणि खूप छान वाटतं आहे हे सगळं बघून. गणपती बाप्पा त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो आणि त्यांची उत्तरोत्तर अशी भरभराट हो अशी भगरे परिवाराकडनं मी या गणपतीच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आज दिदी श्रद्धा दिदीने गणपतीच्या महाराजांच्या दर्शनाला बोलवलं. मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आज छप्पन भोगचा बी मला आता नैवेद्य आहे. छप्पन भोगचा नैवेद्य गणपती राजांनी स्वीकारला असं मी ग्राह्य धरते आणि गणपती राजाच्या कृपेने हे वर्षी सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि प्रगतीचे भरभराटीचे जावो. चांगला पाऊस पडो, शेतकरी राजाला चांगले सुखी दिवस येवो आणि महिला भगिनींना पण चांगले सुखाचे दिवस येवो अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. आम्हाला बोलवलं, आम्हाला श्रद्धाला हार्दिक शुभेच्छा देते. पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी दुसाने मॅडमच्या घरी गणेशोत्सव अतिशय आनंदात साजरा होत आहे. या ठिकाणी त्यांचे सर्व आप्तेष्ट, जवळचे नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्वच या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर झालेले आणि गणेशांची मूर्ती अतिशय सुबक अशी मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे आणि घरामध्ये अगदी घरगुती ज्याला म्हणतो आपण अतिशय सुंदर असा या गणपतीसाठी साज या ठिकाणी केलेला आहे आणि खरोखर अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या मूर्तीकडं बघितल्यानंतर असं वाटतं की बराच वेळ या मूर्तीकडे बघत राहावं, सारखं आहे, बघण्यासारखं आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. आज बबनशेठ दुसाने आणि आमच्या श्रद्धाताई दुसाने कोतवाल यांच्या निवासस्थानी जे गणपतीच्या दर्शनासाठी इथे आम्ही आलेलो आहे. मी उमेश वानखेडे, माजी अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. अतिशय सुंदर हा डेकोरेशन किंवा आपण ज्याला आरास म्हणतो ते दरवर्षी या ठिकाणी केला जातो आणि यावर्षी पण सालाबादाप्रमाणे आम्ही ते प्रसादासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहे. अ, श्रद्धाताई आणि पूर्ण दुसाने कुटुंब यांनी मिळून अतिशय सुंदर असा हा आरास इथे तयार केलेला आहे. यांचा जसा लोकमान्य टिळकांनी हा उत्सव चालू करताना त्यांचा उद्देश होता की ह्या दहा दिवसामध्ये संपूर्ण समाजाने एकत्र यावं, आपल्या जुन्या जे ऋणानुबंध गाठीभेटी असतात त्या पुनः पुनः पुनश्च ताज्या कराव्या. तसाच हा कार्यक्रम ते दरवर्षी या कुटुंबामध्ये सर्वांना बोलवलं जातं. आज त्या निमित्ताने कोंडाजी मामांची पण भेट झाली आणि आमच्या सगळ्या जुन्या भेटी आणि जुने नाते परत ताजे होतात. हा जो लोकमान्य टिळकांनी जो उद्देश ठेवलेला आहे तो उद्देश त्यांनी इथे ठेवून संपूर्ण समाजाला, कुटुंबाला, आमच्या समाजाला इथे त्यांनी एकत्र बोलवलेलं आहे. त्याबद्दल मी दुसाने कुटुंबाचं कौतुक करतो आणि आभार मानतो आणि गणपती बाप्पांना विनंती करतो की आमच्या या नाशिक शहराला आशीर्वाद द्या आणि नाशिक शहरामध्ये कायम अशी सुख समृद्धी राहू द्या. यावर्षी जसा पाऊस झाला तसाच पाऊस कायम इथे असू द्या, जेणेकरून आमच्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे शेतकरी बांधव जे आहे ते चांगलं पीक काढतील, चांगलं शेती करतील, त्याचा संपूर्ण आमच्या शहराला आणि देशाला फायदा होईल अशी मी बाप्पांना विनंती करतो आणि नमस्कार करतो.